अनेकदा आपण या गोष्टींना ताण, कामाचा थकवा किंवा वय वाढल्यानंतरचं कारण मानतो, पण खरं कारण बऱ्याच वेळा वेगळं असतं. पुरुषांच्या शरीरात एक महत्त्वाचा हार्मोन असतो. आता टेस्टोस्टेरॉनची पातळी कमी झाली हे कसं ओळखायचं? अनेकदा पुरुषांना कशातच रस वाटत नाही, निर्णय घेण्याची क्षमता कमी होते आणि त्याचा थेट परिणाम त्यांच्या नातेसंबंधांवर होतो. हॅलो डिअर फ्रेंड्स, आपल्यापैकी बऱ्याच जणांना थकवा, चिडचिड, लैंगिक इच्छेत घट होणे किंवा शरीरात शक्ती कमी झाल्यासारखं वाटतं, या समस्या जाणवतात. अनेकदा आपण या गोष्टींना ताण, कामाचा थकवा किंवा वय वाढल्यानंतरचं कारण मानतो, पण खरं कारण बऱ्याच वेळा वेगळं असतं. पुरुषांच्या शरीरात एक महत्त्वाचा हार्मोन असतो ज्याला अर्थातच टेस्टोस्टेरॉन म्हणतात. हा हार्मोन पुरुषांच्या लैंगिक क्षमतेसाठी, स्नायूंच्या वाढीसाठी, हाडांच्या मजबूतीसाठी आणि एकूणच उत्साहासाठी जबाबदार असतो. पण जेव्हा याची पातळी कमी होऊ लागते तेव्हा शरीरात काही स्पष्ट चिन्ह दिसायला लागतात. आज आपण या विषयावर सविस्तर बोलणार आहोत. यावर प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada काय सांगतात हेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. डॉक्टर मुंदडा यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक 1985 पासून आपल्या सेवेत आहे. क्लिनिकल Sexologist म्हणून ते गेल्या 40 वर्षांपासून सातत्याने रुग्णांना मार्गदर्शन करत आहे. त्यांचे क्लिनिक मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर नगर अशा अनेक शहरांमध्ये आहे. तर छत्रपती संभाजीनगरमध्ये आशाकिरण सेक्स क्लिनिकची मुख्य शाखा आहे. सोमवार ते शुक्रवार संभाजीनगरमध्ये ते प्रॅक्टिस करतात, तर शनिवारी रविवारी मुंबई, पुणेला असतात. म्हणजेच महाराष्ट्रात तुम्ही कुठे जरी असाल तरी त्यांचं मार्गदर्शन तुम्हाला सहज मिळू शकतं. आता टेस्टोस्टेरॉनची पातळी कमी झाली हे कसं ओळखायचं? डॉक्टर मुंदडा सांगतात की पहिलं महत्त्वाचं चिन्ह म्हणजे लैंगिक इच्छेत घट होणे, अचानक संभोगाची इच्छा कमी होणे, आधी ज्या गोष्टींमध्ये उत्साह वाटायचा त्या गोष्टीत रस कमी होणे खूप गंभीर लक्षणं आहेत. दुसरं म्हणजे स्तंभन दोष, म्हणजेच शारीरिक जवळीक साधताना लिंग पूर्णपणे उभं राहण्यास किंवा ते दीर्घकाळ टिकण्यास अडचण येते. अनेक पुरुष याबाबत बोलायला कचरतात, पण हे टेस्टोस्टेरॉन कमी असल्याचं मोठं लक्षण असू शकतं. तिसरं चिन्ह म्हणजे अतोनात थकवा आणि अशक्तपणा. पुरेशी झोप घेतल्यानंतरही सतत थकवा जाणवणं, दिवसभर ऊर्जा कमी असणं किंवा अंगात उत्साह न राहणं ही टेस्टोस्टेरॉनच्या कमतरतेची लक्षणं आहे. चौथं महत्त्वाचं म्हणजे स्नायूची शक्ती कमी होणं आणि पोटाभोवती चरबी वाढणं. हार्मोन्सची पातळी कमी झाली की स्नायूंमध्ये ताकद राहत नाही आणि चरबी लवकर साचते. यासोबतच मानसिक आरोग्यावरही परिणाम होतो. चिडचिडेपणा, मूड स्विंग्स होणं, नैराश्य येणं, आत्मविश्वास घटणं ही लक्षणं देखील यामध्ये दिसतात. अनेकदा पुरुषांना कशातच रस वाटत नाही, निर्णय घेण्याची क्षमता कमी होते आणि त्याचा थेट परिणाम त्यांच्या नातेसंबंधांवर होतो. आणखी एक महत्त्वाचं चिन्ह म्हणजे झोपेच्या समस्या.
रात्री नीट झोप न लागणे किंवा झोप वारंवार तुटणे. डॉक्टर मुंदडा सांगतात की टेस्टोस्टेरॉन कमी असल्यामुळे हाडांची घनता देखील कमी होऊ शकते, ज्यामुळे हाडं कमजोर होतात आणि फ्रॅक्चर होण्याचा धोका वाढतो. तसेच शुक्राणूंची संख्या कमी होणे, वंध्यत्वाच्या समस्या याही परिस्थितीत उद्भवतात. म्हणजेच हा प्रश्न केवळ लैंगिक जीवनापुरता मर्यादित नाही, तर शरीराच्या एकूण आरोग्यावर आणि भविष्यातील आयुष्यावर त्याचे गंभीर परिणाम होऊ शकतात. बऱ्याचदा पुरुष ही लक्षणं लक्षात घेत नाहीत किंवा दुर्लक्ष करतात, पण डॉक्टर मुंदडा सांगतात की वेळेत याकडे लक्ष दिलं तर योग्य उपचारामुळे आणि शारीरिक बदल केल्यामुळे या समस्या नक्कीच सुधारतात. संतुलित आहार, नियमित व्यायाम, पुरेशी झोप, ताणतणाव कमी करणं या साध्या गोष्टी देखील टेस्टोस्टेरॉन नैसर्गिकरित्या वाढवता येतं आणि आवश्यक असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्याने योग्य औषध उपचारानेही केली जातात. म्हणूनच जर तुम्हालाही ही लक्षणं जाणवत असेल, लैंगिक इच्छेत घट होणे, स्तंभदोष असेल किंवा चिडचिड होत असेल, स्नायूंची ताकद कमी झाली असेल तर वेळ न घालवता तज्ज्ञांचा सल्ला घ्या. लक्षात ठेवा, ही समस्या लाजिरवाणी नाही, ही एक सामान्य शारीरिक अडचण आहे जी योग्य उपचारांनी नक्कीच सुधारू शकते. जर तुम्हाला या विषयाबद्दल अधिक जाणून घ्यायचं असेल किंवा वैयक्तिक मार्गदर्शन हवं असेल तर डॉक्टर मुंदडा यांच्या आशाकिरण सेक्स क्लिनिकमध्ये संपर्क साधा. गेल्या 4 दशकांपासून ते या क्षेत्रात कार्यरत असून हजारो रुग्णांना त्यांनी योग्य मार्गदर्शन दिलं आहे. डॉक्टर मुंदडा सोमवार ते शुक्रवार छत्रपती संभाजीनगरमध्ये आणि शनिवारी रविवारी मुंबई पुणेच्या शाखेमध्ये प्रॅक्टिस करतात. त्यामुळे तुमच्या सोयीनुसार कुठल्याही क्लिनिकला तुम्ही भेट देऊ शकता आणि उपचाराचा फायदा घेऊ शकता. सो गाईज, टेस्टोस्टेरॉनची पातळी कमी होणे ही गंभीर पण उपचार करण्यासारखी समस्या आहे. योग्य वेळेत लक्ष दिलं तर आपलं शारीरिक मानसिक स्वास्थ्य दोन्ही टिकतात. त्यामुळे दुर्लक्ष न करता तज्ज्ञांचा योग्य सल्ला घ्या, निरोगी आयुष्य जगा. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटणारच आहोत नवीन विषयासह, तर तोपर्यंत कुठे जाऊ नका. नमस्कार.